इनके भरो. ओम नमः शिवाय शिव शंभो, ओम नमः शिवाय शिव शंभो, ओम नमः शिवाय शिव शंभो.
नशीब पाऊस पण नाही आला दिवसभर.
हो.
ते महत्वाचं. पण पाऊस खाली आहे आज.
सो मस्त रूम आहे. हा बॅग आमच्या इग्नोर करा.
हा, म्हणजे इथे बसायला जागा आहे.
हां, बसायला जागा आहे इथे. हा टिपॉय आहे है ना, लाकडाचा आहे प्युअर प्रॉपर, एकदम मस्त आहे.
हो हो हो.
ही ती पेंटिंग आपण बघितलेली, काय म्हणतात तिला, मधुबनी पेंटिंग बघितली ना, त्या टाईप आहे.
मधुबनी टाईप. हा.
हा बघा, हा पूर्ण एरिया, हा पूर्ण एरिया ह्याचा आहे, बेडचा आहे, म्हणजे टू बेड आहे ना, म्हणजे इन शॉर्ट. आणि सेंट्रलच ए सी आहे म्हणजे इथे मेन म्हणजे.
हा, म्हणजे
मस्त असं टेबल वगैरे, टिपॉय वगैरे दिलेत बाजूला वगैरे, लॅम्प आहे, वायफाय आहे,
हो
वायफाय आहे, टी व्ही आहे. आणि हे बघ जुनं कपाट आहे एकदम, म्हणजे स्टोरेज आहे.
हो.
आणि आपण मस्त रे. हो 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 जुना टाईप असायचं ना.
इथे त्यांनी हे पण दिलं आपल्याला, फ्रुट्स दिले, फरसाण वगैरे आहे, चिवडा आहे.
फ्रूट दिले आहेत, फरसाण दिलं आहे, हे पण दिलं आहे मस्त. इथे कॉफी मेकर आहे ना हा, हा कॉफी मेकर मला आठवतं, केटल आहे ती, तिथे गरम करायचं ते खाली.
हो, म्हणजे के केटल आहे बेसिकली ती आणि त्याच्यामध्ये कॉ हा कॉ
बट हे आपल्याकडे जुनं आपण हे केलं ते तांब्याचं आहे ते, ते आहे. आणि हा एक व्ह्यू आहे. वॉशरूम बघू,
हा थांब, मी लाईट बघते.
लाईट बघायचं ना इथे. आणि हा वॉशरूम आहे इथे. हे हा म्हणजे ही बाहेरची साईड आहे इकडची. आणि हा वॉशरूम आहे.
अरे पण लाईट,
लाईट बघतोय आपण,
हो इकडे आहे.
ते एसीच आहे वाटतं ते, एक्झॉस्ट फॅनचं आहे ते.
हा, ते एक्झॉस्ट फॅन.
हो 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 हे बघ, अच्छा असा आहे.
ओ, मला रेडी व्हायला काय भारी जागा आहे.
शॉवर पण आहे इकडे.
इथे शॉवर आहे आणि तुम्हाला म्हणजे वॉशरूम पण इकडे एक वेगळं दिलेलं आहे, कन्सील आहे सगळं ते.
हो.
आणि हे तुम्हाला हे आपण इकडे माहिती आहे ना, पॉंडिचेरीमध्ये आपण पुदुचेरीमध्ये आपण हे बघितलेलं ते,
हो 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 हे बघितलं.
हे इस्त्री करायला कोणाला काय पाहिजे तर दिलं आहे,
हा, हे पण आहे बोर्ड, बोर्ड आणि इस्त्री पण आहे.
इस्त्री पण दिली आहे. इथे सेफ पण दिलं, म्हणजे ती काय बोलतात त्याला आपण तिजोरी बोलतो, काय ठेवायचं असेल इम्पॉर्टंट आहे.
हो. हा, सेफच.
लॅम्प दिलेत, पोट वाढलं आहे मस्त. आणि इकडे हेअर ड्रायर, अरे बाबा हे लेडीज स्पेशल आहे इथे तर, हेअर ड्रायर ठेवला त्यांनी म्हणजे.
हेअर ड्रायर ठेवले.
आणि हे पण असं हे लाकडाचं आहे.
ते टॉयलेट टॉयलेटरीज पण सगळे दिलेत.
हां,
Shampoo, hand wash, body wash,
अच्छा बटन्स तुम्ही बघाल इकडे असे आहेत, गरम थंड पाण्याचे असणार आहे मला वाटतं.
dental kit सगळं आहे.
डेंटल किट पण दिलं त्यांनी सगळं. आणि हे असं वॉर्डरोब पण असं म्हणजे तुम्हाला इस्त्री इस्त्री करून ठेवलेले कपडे ते लावू शकतो आपण.
हम्म.
म्हणजे काय काय जण येतात ना राहायला आठवडाभर वगैरे असे, असं आहे ते, एकदम टाईट आहे ते.
होय होय होय. उघडत नाही मला ते. दोन्हीकडून उघड, काय नाही खाली आहे.
काय नाही ते खाली असणार. हे शू हे शू ठेवायला खाली आपल्या जुन्या शोकेसला असायचं ना.
खाली म्हणजे हा. हा. हो.
आता मेन पार्ट तुम्हाला मी दाखवतो, म्हणजे ऋतुजा दाखवेल आपल्याला. हा जो व्ह्यू आहे हा व्ह्यू एक नंबर आहे. इथे सकाळ संध्याकाळ आपण बसू शकतो, रात्री पण आपण गप्पा मारत बसू शकतो इकडे.
हो.
आणि हा बघा, तू उभी राहू शकते इकडे, चेअर आहेत किंवा हे बघ ना ते बघ विटांच्या इकडे जागा आहे.
फक्त मला दिसत ते हे नाही ते
हां तिथे ॲक्टिव्हिटी चालू आहे सध्या खाली तिकडे वेगळ्या वेगळ्या सध्या.
दिसतंय तुला?
नाही मला पण हाईट जरा छोटी पडते पण ठीक आहे मस्त. हे कडीनिंबाचं झाड आहे, म्हणजे इकडे मच्छर नाही येणार.
हा.
हे बघ इथे लावलं बघ त्यांनी, कडीनिंबाचं झाड आहे.
हो हा, ते ऍक्टिव्हिटीज चालू आहे.
तिथे ते गेम खेळतात. हा तो लॉन एरिया पूर्ण तिकडे. आता गोपुर आपला झूम होत नाही म्हणून तो पूर्ण लॉन एरिया आहे. ते ग्रुप आला आहे तिकडे, ते लोक ते ग्रुपने खेळत आहेत. आणि हा पूर्ण पंचवीस एकरमध्ये जागा आहे त्यांची. आणि इकडे तीनशे वर्ष पूर्ण जुनं मंदिर आहे ना गणपती बाप्पाचं, ते जुनं मंदिर आहे, तिथे आता आरती होईल.
हो. हा, सॉरी, तीनशे वर्ष जुनं मंदिर.
हो तर मगाशी सांगत होतं. ओके, इथे तुम्ही बॅडमिंटन व्हॉलीबॉल वगैरे खेळू शकता. तिकडे तुम्ही ते लोक क्रिकेट खेळतात ग्रुपमध्ये.
शेळ्या आहेत तिकडे.
शेळ्या तिकडे शेळ्या मे मेंढऱ्या शेळ्या आहेत ना सगळं.
हो.
वरती वडाचं झाड बघतात तुम्हाला. आता तो इथून झूम नाही दिसणार गोपुराने, पण वरती मस्त ते वडा वडाचं झाड मस्त आहे तिथे. तो सामान चाललं आहे खालून. हा लॉन आहे पूर्ण. आता तिथे पॉटरी मेकिंग चालू आहे. ते झाडाला तिथे प हे लावलं त्यांनी, झाडाला पाळणा लावला, झोपाळा.
काय लाव
तिथे ते मुलं खेळतात तिकडे. तेव्हा तिथे इथून दिसतं ना.
हा हा दिसलं दिसलं. हा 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 दिसलं दिसलं.
मुलगा काका अंकल आहेत ते. भारीच वाटतं ते, तीनशे वर्ष जुनं आहे ते पण.
हो, गुरं पण आहेत तिकडे बहुतेक.
गुरं पण आहेत. हा एकच रूम असा की ह्याला एल शेपमध्ये व्ह्यू आहे.
हा, ओरिजिनल बांधकाम होतं, त्याला कुठेही हे नाही केलं नाही, हात नाही लावलाय. त्याच्या आजूबाजूला सगळं बिल्ड केलंय त्यांनी.
चेंजेस नाही केले त्यामध्ये. हां हां, त्याचे काय वेगळे चेंजेस नाही केले त्यांनी तिकडे काय.
हा, त्याच्या आजूबाजूला सगळं बिल्ड केलंय.
सो असा हा एक रूम आहे. इथे डस्टबिन पण दिलेत त्यांनी वेगळे छोटे मोठे दोन.
हो.
म्हणजे पूर्ण विंटेज ना. ही खुर्ची बघ ना, ही खुर्ची बघ, पूर्ण विंटेज फील दिलं आहे ना खुर्ची, टेबल. नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश रावराणे, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे मालवणी व्हील्समध्ये. सकाळी सकाळी उठलं आता, ऋतुजा पण आहे.
हो.
आपण आलो आहे Pune सासवड येथे आलो आहे. आपल्याला हा Jadhav Gad म्हणून आपला हेरिटेज प्रॉपर्टी आहे. ओके, सो इथे ही प्रॉपर्टी ॲक्च्युली पिलाजीराव जाधवराव यांनी सतराशे सातमध्ये बांधली गेलेली होती.
हो.
दोन हजार सातमध्ये ही विठ्ठल कामत यांना हँडओव्हर करण्यात आली. आता ते चालवतात सगळे हे. त्या ऑर्किड हॉटेलचं सगळं आहे सगळीकडे, हॉस्पिटॅलिटी त्यांचीच आहे सगळी आहे.
ऑर्किड हॉटेल्स बेसिकली. हा, त्यांची आहे, ऑर्किड हॉटेल्सची आहे.
ओके, सो इथे बऱ्याच रूम आहेत. आपण आता प्रॉपर एक गाईड टूर घेतो आहे.
हा, वेगवेगळे टाईप्सचे, कॅटेगरीजचे आहे.
ह्या कॅटेगरीचे रूम्स आहेत तिथे. म्हटलं की आपण म्हटलं की आता चाललो आहे तर आपल्याला माहिती असलं पाहिजे. सिटीपासून थोडं लांबच आहे.
हा,
तुम्हाला व्ह्यू मी दाखवतोच आहे बघा इकडं. असा हा नेचर व्ह्यू आहे पूर्ण. इथे लॉन आहे, मागे वडाचं झाड आहे ते मोठं.
हा व्ह्यू आमच्या रूमला आहे.
हा आमच्या रूमचा व्ह्यू आहे. इथे सिटीचा व्ह्यू आहे. मागे तुम्ही डोंगर रांगा बघू शकता सह्याद्रीच्या. आपलं परत तुम्ही ढगांचं ते ती एक लाईन बघितली कशी आली आहे ते बघा तिकडे.
हम्म, अरे हा.
हा आपला एल शेपवाला आपलाच एक रूम आहे.
हो.
सो आता आपण एक आपले काका आहेत, तुकाराम काका आहेत, त्यांनी मगाशी मला सांगितलं, त्यांनी मला सांगितलं की पवनने सांगितलं की तुकाराम काका तुम्हाला बरोबर गाईड करतील.
हा. हम्म, पवन म्हस्के इथले मॅनेजर आहेत.
तर पवन मस्के इकडचे मॅनेजर आहेत.
हा.
सो त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही तुकाराम काकांशी बोला. तो ॲक्टिव्हिटीज इथे बऱ्याच आहेत, डेली ब्लॉगमध्ये कवर केलेल्या आहेत.
हा. हम्म.
म्हणजे सांगायला गेलं तर पॉटरी, म्हणजे आपण ते हे करतो, कुंभाराचं काम करतो ते आहे, आर्चरी आहे, रायफल शूटिंग आहे, बुलक कार्ट राईड, बैलगाडी आहे, मेहंदी आहे.
हो. हा हा, पॉटरी आहे, आर्चरी आहे, रायफल शूटिंग आहे, बुलक कार्ट राईड आहे, मेहंदी आहे. हा.
पण तुम्हाला म्युझिकल गाईड पण टूर आहे का आहे. कानाला तुम्हाला headphone, हां audio sorry Audio तुम्हाला कानाला हेडफोन लावून ते लागायचं, ती कॅसेट चालू होते त्यांची, सांगेल तुम्हाला कसं कसं कुठे कुठे जायचं ते ते टूर आहे.
Audio audio tour, audio tour. हा, ऑडिओ टूर पण आहे. हा, ऑडिओ टूर.
आणि मला वाटतं हा रोड आहे तो I guess बारामतीला जातो वाटतं रोड, देहू रोड आहे हा.
अच्छा.
म्हणजे सासवडच्या इकडनं तो देहू रोड आहे. वा वारी, पंढरीची वारी पालखी इथूनच जाते माऊलींची, असं इथूनच जाते.
हा हा, तिकडनं जाते. अच्छा, अरे वा.
मला वाटतं मी या रोडला आलेलो मागे एकदा. सो ठीक आहे, बघूयात आपण आपल्याला कसं काय गाईड कसं काका ते करतात. त्याचा आपण आपण जाऊया आता, बरंच लेट झालं, लंच टाईम होईल थोड्या आणि.
हा. हो.
ओके, तर चला या, नक्की तुम्हाला आवडेल, नक्की पूर्ण व्हिडिओ बघा हा. म्हणजे आणि जो कोण आता इथं आला असेल अगोदर त्याने मला कमेंट करून सांगा तुमचा एक्सपिरियन्स कसा होता.
हा. हो.
तुम्ही बाहेर पण जाऊ शकता फिरायला, इकडे Pune सिटीमध्ये तुम्हाला जाऊ शकता असं हवं असेल तर, पण इकडनं बाहेर जायची गरज आम्हाला वाटत नाही.
हम्म. होय होय. थोडं प- लांब पण आहे आणि बाहेर जायचं म्हणजे.
हां, वाटत नाही इकडे गरज आहे, कारण तुमचा डे चांगला स्पेंड होतो, फॅमिली पण येते तुमच्या इथे,
हा, पूर्ण आणि ब- फक्त राहायचं नाही तर इथे वन डे हे पण आहे, त्यांचे पॅकेजेस पण आहेत.
वन डे इव्हेंट्स पण भरतात, त्यांचे पॅकेजेस आहेत, त्या पण सगळ्यानंतर ॲट the एंड कवर करूच आपण, किंवा त्याचा आपण वेगळा सेपरेट ब्लॉग बनवू.
हा, पॅकेजेस आहेत. हा. होय होय. हा हा.
ठीक आहे, तर चला या.
सो हा म्युझियम आहे. ओके, सो इथे त्यांनी सगळं रिबिल्ड केलेलं आहे म्युझियममध्ये. त्यांनी सगळं विठ्ठल कामत सरांनी ऑल ओव्हर Maharashtra मधनं सगळं घेऊन येऊन सगळं शोधून आणून जुन्या सगळ्या गोष्टी, पस्तीस हजारपेक्षा वस्तू आहेत जास्त त्यांच्याकडे वस्तू आहेत, हो ना.
वस्तू.
आणि काही त्या मुंबईच्या म्युझियममध्ये आहेत.
हो.
दर्पण म्हणतो आपण याला ना.
हो. पण दुकान खूप वरती.
हा एंट्रन्स आहे, अशी गाडी येते आणि अशी लावून पार्क करून म्हणजे सामान उतरून आत जायचं. इथून तुम्ही साईडने रोलर पण घेऊन जाऊ शकता आणि इकडं चालत येतं चालत जाऊ शकता.
आपण तो Jadhav Gad पूर्ण आता टूर घेतो आहे, म्हणजे त्यांना आपण रिक्वेस्ट केली की आम्हाला सांग समजावून सांगा काय ते, हा ना.
नमस्कार सर, नमस्कार मॅडम. मी तुम्हाला आमच्या महादरवाजाविषयी दहा मिनिटात माहिती सांगतो. तर आमचा महादरवाजा का बंद केला जातो आणि का उघडला जातो? तर आपल्या Maharashtra राज्यामध्ये दीडशे ते पावणे दोनशे किल्ले आहेत. तर किल्ले बांधण्याची सुरुवात प्रथमतः चंद्रगुप्त मौर्य असेल, सातवाहन राजा, राष्ट्रकूट राजा, यादव राजाच्या काळात किल्ले किल्ले बांधण्यात आले. पण जास्तीत जास्त गड किल्ले हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात बांधण्यात आले. सोळाशे तीस ते सतराशे पन्नास हा मराठ्यांचा कालखंड म्हणून ओळखला जातो. या काळात जे किल्ले बांधले गेले त्यास मराठी गड बांधण्यापद्धती त्याचा किल्ला म्हणतात. तर आमचा फोर्ट Jadhav Gad हा कोणी बांधला तर फोटोतले दिसतात ना, सुभेदार पिलाजीराव जाधव यांनी बांधला. तर हे कोण होते तर शाहू महाराज सुभेदार होते. शाहू महाराज म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा मुलगा व छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू. तर सुभेदार पिलाजीराव जाधवांना सासवडचा दिवे प्रांत व Pune नांदेड सिटी हा भाग जागीरसाठी बक्षीस म्हणून दिला होता. ज्या त्या जागीरचा कारभार पाहण्यासाठी सतराशे सातमध्ये फोर्ट जाधवगडची निर्मिती केली. तर गडाची सुरक्षा ही त्याच्या महादरवाजावर अवलंबून असते. महादरवाजा जेवढा मजबूत भक्कम असेल त्याची सुरक्षा ही तेवढीच मजबूत भक्कम असते. तर आमचा महादरवाजा गेले तीनशे बारा वर्षापूर्वीचा जुना आहे आणि पूर्ण लाकडाचा आहे. तर एका दरवाजाचे वजन एक हजार किलो म्हणजे एक टन आहे. असं दोन्ही दरवाजाचे मिळून दोन टन आहे. आणि याला बंद करण्यासाठी कोणत्याही प्रकारची लॉक सिस्टीम नाही. तर हे समोरून बघताय साखळदंड व पाठीमागून शंभर ते दीडशे जणांचे लाकडी आगळ. एकदा काय ह्या भिंतीतून ह्या भिंतीत रोवली गेली, शत्रूने किती जरी तोडण्याचा प्रयत्न केला तरी महादरवाजा काय उघडत नव्हता. नंतर तुम्ही ह्या वरचं झरोखा बघता तर इथून दिवेघाटापर्यंत शत्रू नजर ठेवली जायची. शत्रू घोडदळ येत आहे, पायदळ येत आहे, हातीदळ, म्हणजे एक पूर्ण अंदाज घेतला जायचा शत्रूला येण्यासाठी पर्यंत किती टाइम लागतो. नंतर तुम्ही हे चार होल बघता तर हे चार होलचा असा उपयोग होतो की ज्या टायमिंगला महादरवाजा बंद असेल, शत्रू सैन्य तोडण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांच्या अंगावरती उकळतात येईल, म्हणजे आपलं हीट ऑइल टाकायचे, कारण का तर शत्रू भाजला जायचा आणि मागे हटला जायचा. नंतर तुम्ही दरवाजाच्या दोन्ही साईडला एक नागाचे चिन्ह आहे, ह्या साईडला एक आहे आणि ह्या साईडला आहे. तर तर या चिन्हाचा असा उपयोग होतो की तुम्ही जर गडामध्ये प्रवेश केला तर गडातले रस्ते वेडे वाकडे म्हणजे नाकमोड्या नागमोड्या करायचे, कारण का तर शत्रूची गती थांबण्यासाठी. तर आपल्या गडाची ख खरी सुरक्षा पाहण्यासाठी म्हणलं तर आमचं रूम नंबर चारशे एक म्हणजे महाराजा स्वीट रूम, तर तिथं स्वतः पिलाजीराव जाधव हे राहत होते. जर तिथपर्यंत जायचं म्हणलं तर तुम्हाला असे पाच दरवाजे ओलांडून जावे लागत होते. जेव्हा का तुम्ही चौथा दरवाजा पार केला की एका टायमिंगला एकच माणूस आतमध्ये जाईल अशी तटभिंत होती, म्हणून पूर्वी सुरक्षतेला अतिशय महत्त्व दिलं जायचं. हे झालं सुरक्षेच्या बाबतीत. अन्न धान्य, जिथं आमचं स्विमिंग पूल आहे तिथं पहिले कुंड होतं, म्हणजे विहीर होती, तर त्याचं दोरीच्या साहाय्याने पाणी शेंदून त्याचा पूर्ण गडामध्ये वापर केला जायचा.
हम्म.
जिथं आमचं छज्जा रेस्टॉरंट आहे त्याच्या उजव्या साईडला एक डंजन आहे, तर पूर्वी वर्षभराचे अन्नधान्य साठवून ठेवले जायचे.
हम्म.
तर अशा ऐतिहासिक वास्तूमध्ये श्री छत्रपती संभाजी महाराजांच्या जन्मभूमीच्या पायथ्याला व संत सोपान काकाच्या कर्मभूमीत दोन हजार सातमध्ये डॉक्टर विठ्ठल व्यंकटेश कामत साहेबांनी महाराष्ट्रातील पहिलं Heritage hotel स्थापन केलं. तर पूर्वी काय गडाचे महाद्वाराचे संध्याकाळी बंद झाले की ते सकाळीच उघडले जायचे. दहा मिनिटाची सेरेमनी पार पाडतो. जसं की आम्ही संध्याकाळी साडेसहाला बंद करून सहा चाळीसला ओपन करतो, तसंच सकाळी आम्ही नऊ वीसला बंद करून साडेनऊला ढोल तुतारी वाजवून आम्ही महादरवाजा ओपन करतो. धन्यवाद सर, धन्यवाद.
इथे पायथा म्हणून त्यांचं ते रेस्टॉरंट आहे. आणि निसर्ग बघा, हा प्रेम बघा. चला आता आपण जाऊ रेस्टॉरंटमध्ये, आपला हाय टी वगैरे घेऊया. हाय टी म्हणजे हे त्यांना हाय करतात ते टी.
अरे मी हे नाही बघितले बघ पोपट
कुठं? हां पोपट येते. नक्षीकाम पण चांगलं केलं त्यांनी.
हे बघ शेफ चालू शेफ ते
हां हां
ते सकाळी भेटलेलं ना ते मी ओळखलंच नाही त्याला.
हो.
जवळच आहे इथून, असे दोनशे शंभर दोनशे मीटर. आता आपण जेवढं फिरलो ना वरती जाऊन आलो मंदिरापाशी, तेवढं नाही बरं पडतं ना. नाही, ट्रॅव्हलिंग बिवलिंग मध्ये लई पैसा खर्च होतो रे. पैसा जाऊ दे.
तिथं आतमध्ये म्युझियम आहे. ॲक्च्युली म्युझियमचाच आहे सगळा हा पार्ट. हा त्यांनी सगळं रिएस्टॅब्लिश केलं आहे. विठ्ठल कामत सरांनी सगळं Maharashtra मधनं जिकडनं जुन्या वगैरे गोष्टी आपल्या आहेत, प्राचीन गोष्टी सगळ्या आणून रिएस्टॅब्लिश केलं आणि इथे केलं. टोटल पस्तीस हजार त्यांच्याकडे ते गोष्टी आहेत. अर्ध्या मुंबईच्या ह्याच्यामध्ये आहेत, म्युझियममध्ये आहेत. हा मेन एंट्रन्स आहे. ओके, सो इथून तुम्ही कोणाला जमत असेल बाहेर जायला तर इकडनं घेऊन जाऊ शकतात ते लोक, चालत जाऊ शकता हळूहळू सावकाश.
हां, चल आपण इकडनं जाऊया.
हां इथून जाऊ ना आपण.
त्यावेळच्या खिडक्या आहेत या, म्हणजे मला वाटतं अयो
नको नको माझ्यासारखं मला नाही तर हे हे
चिकट आहे ते, लोखंड आहे ते. हे ते बघा त्या विंडो आहेत ना त्या
हा
तेव्हा. आणि हा याचा एरिया. ते कुठे गेला?
चार इकडे असेल.
इथून आहे का? हां, इथून जायला असेल मला वाटतं. हे बघ बकोळीचा ना,
हो, मला वाटतं त्याचा खूप छान सुगंध आहे.
तिथे वरती पण सिटिंग एरिया आहे, <clears throat> तिथे तुम्ही जाऊ शकता बसायला तिथे.